Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रात शेतकऱ्यांची बुलंद आवाज ठरणारे फायर ब्रँड नेते रविकांत तुपकर पुन्हा चर्चेत आहेत, पण यावेळी कारण वेगळं आहे. नथ नावाच्या कवितेच्या हटके सादरीकरणातून तुपकरांनी आपली संवेदनशील आणि साहित्यिक बाजू उजळून टाकली आहे. आक्रमक भाषणांनी सरकारला थरथर कापवणारे तुपकर यावेळी कविता वाचनाच्या अनोख्या अंदाजात सोशल मीडियावर गाजत आहेत. तुपकरांच्या या कवितेने अल्पावधीत प्रचंड लोकप्रियता मिळवली असून शेतकरी, तरुण साहित्यिक वर्तुळात ती जोरात व्हायरल होत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यांची वेदना आणि स्त्रीच्या अस्तित्वाचा सशक्त अर्थ मांडणारी ही कविता केवळ साहित्यिक मैफिल नव्हे, तर सामाजिक भाष्य ठरत आहे. नेते म्हणून ओळख असलेल्या तुपकरांची कवी म्हणून ओळख नव्याने घडत आहे. साहित्य संमेलने, गझल मैफिली, नवोदित कवींना व्यासपीठ देणे, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन या सगळ्या गोष्टी तुपकर नियमित करतात हे विशेष. आक्रमक राजकारणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या तुपकरांचा हा भावनिक, संवेदनशील पैलू अनेकांसाठी आश्चर्याचा धक्का ठरत आहे. शब्दातून शेतकऱ्यांची वेदना, कवीतून नारी शक्तीचा सन्मान आणि सादरीकरणात सच्चेपणा या त्रिसूत्रीने नथ कविता तुफान लोकप्रिय झाली असून राजकारणातही कविता असते हे सिद्ध करणारा हा नवा तुपकर अनेकांच्या मनात घर करत आहे.
माझ्यावर धाव, माझी तुझ्यावर धाव, तुझ्या नाकामध्ये नथ नथ नाजूक बोल, लाख बोलावून सखे तिच्या अबोलाच मोल, नथ बैसली साजनी किती मुक्याच्या ठिकाणी, इव लिसी नथ झाली साऱ्या सौंदर्याची राणी, तिचा इवलासा जीव किती मानाला पोचली, तिचा इवलासा जीव किती मानाला पोचली, जणू पानाच्या विड्याला सखे लवंग टोचली.
वा. आहा आहा, वा वा.
अशी चकाकते नथ फुटे प्रकाश पिसारा, जणू नाकाच्या सेवेत जणू आला शुक्र तारा.
तिचा वेगळा दरारा, तिचं वेगळंच काम. तिचा वेगळा दरारा, तिचं वेगळंच काम. श्वास श्वास येता जाता तिला सखे ठोकतो सलाम.
वा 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 वा, जिओ भाऊ जिओ.
दर्शना वाचून श्वास सरकिना पुढे.
वा वा वा.
तिच्या दर्शना वाचून श्वास सरकिना पुढे. नथ नाकात राहू दे, नथ काढू नको गडे. एका एका श्वासामध्ये तिच मिसळलं नाव. तुझ्या टपोर डोळ्यात माझ इवलस गाव.
वा, क्या बात है भाऊ, क्या बात. जबरदस्त भाऊ.
झाला का गोडवा?
एक नंबर.
बोलू?